हाय फ्रेंड्स, Nilam Recipeमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडणारे श्रीखंड बनवणार आहोत, तेही अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने. श्रीखंड बनवण्यासाठी दही कोणत्या प्रकारचे असायला हवे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. दही लावण्यासाठी मी दीड लिटर दूध घेतलेले आहे. दूध हे मी कोमट करून घेतलेले आहे. हे कोमट झालेले दूध आपल्याला अगदी नॉर्मल टेम्परेचर होईपर्यंत गार होऊ द्यायचे आहे. श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला दूध हे थोडे जास्तीचे लागते. आता आपल्याला ह्या नॉर्मल टेम्परेचर झालेल्या दुधामध्ये विरजण टाकून घ्यायचे आहे. विरजण टाकण्यासाठी आपल्याकडे ताक किंवा लिंबूचे दोन तीन थेंब टाकले तरी चालेल. लिंबूचे दोन तीन थेंब टाकले तरी दही खूप छान तयार होते. आता मी हे विरजण टाकून चमचने चांगले मिक्स करून घेणार आहे. टाकलेले विरजण आपल्याला सर्व दुधामध्ये सारख्या प्रमाणात मिक्स करून घ्यायचे आहे. एक ते दीड मिनिटापर्यंत आपल्याला हे विरजण दुधामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले दही अगदी छान तयार होणार आहे. आता आपल्याला दही सेट होण्यासाठी हे पातेले झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचे आहे. जेमतेम आपल्याला सात ते आठ तास किंवा रात्रभर जसेच्या तसे राहू द्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात, रात्रभर ठेवल्यानंतर आपले दही हे अगदी छान तयार झालेले आहे. हे दही आपल्याला थोडेसे घट्टसरच होऊ द्यायचे आहे. आता आपल्याला एक मोठे स्टीलचे भांडे घ्यायचे आहे. या भांड्यामध्ये मी आता एक कापड टाकून घेणार आहे. कापड आपल्याला अगदी पातळ घ्यायचे आहे. आपल्या नवीन साडीचा जो पीस निघतो ना तो घेतला तरी चालेल. आता सर्व दही या कपड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. कपड्याचा एक एक कोपरा धरून हळुवारपणे आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. दही कापडाच्या बाहेर पडणार नाही अशा पद्धतीने सावकाशपणे आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. गाठ बांधताना आपल्याला अगदी घट्टसर अशी गाठ बांधून घ्यायची आहे, जेणेकरून दहीमधील पाण्याचा निचरा करताना आपल्याला कितीही उंच ठिकाणी बांधली तरी अडचण येणार नाही. यासाठी गाठ ही आपल्याला अगदी घट्टसर बांधून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात, बांधून ठेवलेली दही अशी वरती केली त्यामधील पाण्याचा निचरा व्हायला सुरुवात होते. आता आपल्याला बांधून ठेवलेले दही हे पाच ते सहा तासांसाठी अशा पद्धतीने एखाद्या उंच ठिकाणी बांधून ठेवायचे आहे. तुम्ही हे बेसिंगच्या नळाला सुद्धा बांधू शकतात, परंतु दही हे थोडेसे जास्त असल्यामुळे मी एका दोरीला बांधणार आहे. पाच ते सहा तासांमध्ये दहीमधील पाण्याचा पूर्णपणे निचरा होऊन जातो आणि कापडामध्ये फक्त दही शिल्लक राहते. तुम्हाला श्रीखंड जेवढे पातळ किंवा घट्ट आवडत असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा निचरा करू शकतात.
तुम्ही बघू शकतात सहा तासानंतर दहीमधील पाण्याचा पूर्णपणे निचरा झालेला आहे. आता मी श्रीखंड मावेल एवढे एक स्टीलचे भांडे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये कपड्याला बांधून ठेवलेली गाठी अगदी हळुवारपणे सोडून घेणार आहे. सावकाशपणे आपल्याला कपड्यामधील दही ह्या स्टीलच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता दहीमधील पाण्याचा निचरा होऊन आपले श्रीखंड हे छानपैकी तयार झालेले आहे. तुम्हाला अजून घट्टसर श्रीखंड हवे असेल तर अजून एक तर दोन तास दही जसेच्या तसे कापडामध्ये बांधून अजून पाण्याचा निचरा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी अगदी घट्टसरही नाही आणि पातळही नाही अशा प्रकारचे श्रीखंड तयार करून घेतलेले आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमच वेलची पूड घालून घेणार आहे. त्याचबरोबर एक मोठी वाटी साखरसुद्धा घालून घेणार आहे. आता आपल्याला वेलची पूड आणि साखर घालून चांगले फेटून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड आवडत असेल तेवढ्या प्रमाणात साखरेचा वापर करून घ्यायचा आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला चार ते पाच मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारचे आंबट गोड श्रीखंड हे सर्वांनाच आवडते. वेलची पूड टाकल्यामुळे श्रीखंड हे खूपच चविष्ट बनते. वेलची पूडचे प्रमाण कमी वाटल्यामुळे मी अजून थोडीशी वेलची पूड टाकून घेणार आहे. साखर आणि वेलची पूड टाकून आपले हे श्रीखंड चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहे. आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये किंवा बाजूला झाकण ठेवून द्यायचे आहे, कारण श्रीखंडमधील साखर ही पूर्णपणे विरघळते आणि श्रीखंड हे खूपच चविष्ट आणि टेस्टी बनते. पंधरा ते वीस मिनिटे झाले की आपल्याला हे श्रीखंड पुन्हा एकदा दोन तर तीन मिनिटे चांगले फेटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात विकत आणलेल्या श्रीखंडसारखे आपले श्रीखंड हे तयार झालेले आहे. खूप घट्टसरही नाही आणि खूप पातळही नाही. सर्वांनाच आवडणारे श्रीखंड हे तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच घरी ट्राय करून बघा. फक्त श्रीखंड बनवायला दही जास्त आंबट असता कामा नये. आता आपले श्रीखंड खाण्यासाठी तयार झालेले आहे. अगदी दिसायलाही छान आणि त्यापेक्षा टेस्टही छान. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून याच्यात ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. आता मी हे श्रीखंड एका बाउलमध्ये काढून टेस्ट घेणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही हे श्रीखंड तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.